Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूजमध्ये आपल्या मनापासून स्वागत. तफिसा इंटरनॅशनल संस्था यांच्यामार्फत जगभरामध्ये 96 राष्ट्रामध्ये वर्ल्ड वॉकिंग डे साजरा केला जातो. ही संस्था आशिया, इंडिया आणि All Maharashtra Association of Sports for All यांच्याशी संलग्न असून महाराष्ट्र राज्य सोलापूर Association for Sports for All संस्था संलग्न झाली आहे. तफिसाची स्थापना 1960 साली जर्मनीमध्ये झाली. ही संस्था UNESCO, WHO, Indian Olympic Committee यांच्याशी संलग्न आहे. या संस्थेमार्फत कार्यक्रम आयोजित करण्याचा मान Association of Sports for All Solapur या संस्थेला मिळाला आहे, अशी माहिती या संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर प्रमोद कसबे यांनी दिली. सदर कार्यक्रममध्ये सोलापुरातील सर्व नागरिकांनी सहभाग घ्यावा, असे आवाहन संस्थेमार्फत डॉक्टर प्रमोद यांनी केले. या संस्थेच्या उभारणीत मोलाचे साथ महाराष्ट्र स्पोर्ट्स फॉर ऑलचे संस्थापक अध्यक्ष आप्पासाहेब चिंचकर यांनी केले. सदर कार्यक्रमास संपदा जोशी, विजय गायकवाड, देवेंद्र आवटी, विजय जाधव, मनीष लिंबोळी, वसीम शेख, कल्पना भोसले, कुणाल नागमोड यांचे तसेच सर्व कराटे स्पोर्ट्स विद्यार्थ्यांची मदत मिळाली. सदर कार्यक्रम हा 3 ऑक्टोबर 2019 रोजी श्री सिद्धेश्वर महाराज मंदिर, गणपती घाट या ठिकाणी सकाळी 7 ते 9 या वेळेस होणार आहे. तरी सर्वांनी याचा लाभ घ्यावा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.